शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं सिलेक्शन 1044 या व्हरायटीची कापणी करण्याकरिता आपण इथं शेतामध्ये आलेलो आहोत आणि याची कापणी जी आहे आज सुरुवात केलेली आहे. आणि इथं बघा, दोन ओळीतलं जे अंतर आहे तर हे अंतर साधारणतः 3 फूट आहे. इथं आपण बघू शकता, हे बघा 3 फूट अंतर आहे अशा प्रकारे हे. आणि झाड जे आहे तर कशा प्रकारे डेव्हलप झालेलं आहे आपण इथं बघू शकता. झाड पण चांगल्या प्रकारे इथं डेव्हलप झालेलं आहे. आणि उतारा जो आहे या हरभऱ्याचा मागच्या वर्षी 22.5 23.5पर्यंत गेले होते एकरी आणि यावर्षी साधारणतः आता किती होईल हे काही सांगता येत नाही. परंतु मागे जो पाऊस झाला होता अवकाळी 9 दिवस, त्यामध्ये पण हा हरभरा सापडला होता. त्याच्यानंतर थोडाफार कुठं कुठं एक दोन वेळेस पाऊस पण झाला होता. त्याच्यामुळे यावर्षी ॲव्हरेज किती येतील हे सांगता येत नाही, कारण त्यामध्ये जे शेंड्याचे जे घाटे होते हे धुवारीमुळं भरल्या गेले नाही, काही फोत झाली, फुलं पण गळून गेली. तरी पण बऱ्याच टक्केवारीमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन होईल अशी आपल्याला शक्यता वाटत आहे. कारण इथं बघू शकता आपल्या इथं जो हरभरा आहे याच्या घाट्यामध्ये आपल्याला दाण्याची संख्या जी आहे ही 2 ते 3 आहे, त्यामुळं ॲव्हरेज चांगल्या प्रकारे येईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. तर आपण बघू शकता या हरभऱ्याचं एक विशेष म्हणजे याच्यामध्ये घाट्याची साईज मिडियमच येते, परंतु दाण्याची संख्या जास्त येते. सरासरी 2च्या कमी दाणे नाहीतच, त्यामुळे ॲव्हरेज चांगला येण्याची शक्यता आहे. आणि याचं नियोजन जे आहे आपण काही व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे संपूर्ण नियोजन. तर संपूर्ण नियोजन आपण चे जे व्हिडिओ आहेत ते आपण बघू शकता. आणि आज याची कापणी सुरुवात केलेली आहे, तरीही रात्री थोडा साधारण 5 मिनिट पाऊस झाला होता, त्यामुळं काही सांगता येत नाही अजूनसुद्धा आज रात्रीसुद्धा पाऊस येईल का याचं काही. आणि जी कापणी आहे ही आपण एक चांगल्या प्रकारे असा भरपूर असा हरभरा वाळल्यानंतरच करणं चालू आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला जो हरभरा आहे हा परिपूर्ण वाळलेला आहे अशा प्रकारे. आणि फक्त आपल्याला इथं घाटे फक्त घाटे दिसत आहेत परिपूर्ण वाळल्यामुळं.